नमस्कार मित्रांनो, सोनं हरवणे शुभ की अशुभ? कोणता सोन्याचा दागिना हरवणं कोणता संकेत देतं ते जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सोनं हे महिलांसाठी खूप जास्त जिव्हाळ्याचा विषय असतो. सोनं हे सर्वात मौल्यवान धातूंपैकी एक असून दिवसेंदिवस त्याची किंमत वाढत आहे. तरी देखील सोनं खरेदीचा ग्राहकांचा ओघ कमी होताना दिसत नाही. कारण भारतात सोनं खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. त्यासोबतच भारतात सोनं हे प्रतिष्ठेचं मानलं जातं. लग्न सोहळ्यामध्ये सोन्याच्या मंगळसूत्राला अतिशय महत्त्व आहे. भारतात अगदी प्रत्येक घरात थोडंफार का प्रमाणात होईना प्रत्येकाकडे सोन्याचे दागिने हे असतातच. सोन्याचे दागिने महाग असतात, पण सोनं हरवलं किंवा चोरीला गेलं तर त्यामागे काहीतरी संकेत असतात असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलंय. सोनं हरवणे शुभ की अशुभ असतं, काय सांगतं शास्त्र हे जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी जोडला गेला आहे. गुरुला देवगुरु बृहस्पती असेही म्हणतात. गुरु हा शुभ ग्रह मानला गेला असून हे ज्ञान, प्रशासन, उच्च स्थान, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानलं गेलं आहे. सोनं हरवणे शुभ की अशुभ? सोन्याचा संबंध सुख समृद्धीशी असतो. अशावेळी सोनं हरवणे म्हणजे नुकसानच होते, हे शुभ मानले जात नाही. शकूनशास्त्रानुसार सोने हरवणे हे दुर्दैवाचे लक्षण मानले गेले आहे. यासोबतच हे बृहस्पती कमकुवत होण्याचे लक्षण देखील सांगण्यात आलंय. बृहस्पतीच्या कमकुवतपणामुळे जीवनातील उच्चस्थान प्राप्त करण्यात अडचण निर्माण होते. शैक्षणिक क्षेत्रात अडथळ्यांना सामोरे जावे लागतं. यासोबतच वैवाहिक जीवनातही अडचणी येतात. पोटाशी संबंधित आजार होण्याची भीती असते. जर सोने हरवले तर गुरुग्रहाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कोणता दा कोणता सोन्याचा दागिना हरवणे हे कोणता संकेत देतं ते जाणून घ्या. गळ्यातील सोने गमावणे हे संपत्तीच्या नुकसानीचे लक्षण असतं. तसेच सोन्याचे ब्रेसलेट गमावणे हे आदर गमावण्याचे लक्षण असते. तसेच सोन्याची अंगठी गहाळ होणे हे सोन्याची अंगठी हरवल्यास आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. तसेच नाकातील सोने हरवणे हे अपमानाचे लक्षण मानले जाते. आणि कानातले हरवले तर कानात घातलेले सोने हरवले तर काही अशुभ वार्ता मिळण्याचे संकेत असतात. तर असे हे ज्योतिषशास्त्रामध्ये काही संकेत दिलेले आहेत. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.